नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की FIIsने March 2025मध्ये नेट सेलिंग कोणत्या सेक्टरमध्ये केली आहे. परंतु मित्रांनो, त्याच्या पहिले आपण बघूया आपल्या मेजर इंडायसेस म्हणजे निफ्टी 50मध्ये कोणत्या सेक्टरची किती वेटेज आहे. तर मित्रांनो, निफ्टी 50मध्ये सगळ्यात जास्त वेटेज आहे फायनान्शियल सर्व्हिसेस सेक्टरचं, 37.37%. IT सेक्टरचे निफ्टी 50मध्ये वेटेज आहे 11.91%. निफ्टी 50मध्ये oil, gas and consumable fuels सेक्टरचं weightage आहे 9.87%. Automobile and auto components सेक्टरचं निफ्टी 50मध्ये वेटेज आहे 6.93%. तसेच निफ्टी 50मध्ये FMCG म्हणजे फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स सेक्टरचं वेटेज आहे 6.84%. तसेच टेलिकम्युनिकेशन सेक्टरचं निफ्टी 50मध्ये वेटेज आहे 4.37%. तसेच निफ्टी 50मध्ये कन्स्ट्रक्शन सेक्टरचं वेटेज आहे 3.85%. तसेच हेल्थकेअर सेक्टरचं निफ्टी 50मध्ये वेटेज आहे 3.80%. तसेच मेटल्स अँड मायनिंग सेक्टरचं निफ्टी 50मध्ये वेटेज आहे 3.64%. तसेच पॉवर सेक्टरचं निफ्टी 50मध्ये वेटेज आहे 2.83%. तसेच कन्झ्युमर सर्व्हिसेस सेक्टरचं निफ्टी 50मध्ये वेटेज आहे 2.43%. तसेच कन्स्ट्रक्शन मटेरियल्स सेक्टरचं निफ्टी 50मध्ये वेटेज आहे 2.20%. तसेच कन्झ्युमर ड्युरेबल्स सेक्टरचं निफ्टी 50मध्ये वेटेज आहे 2.18%. तसेच कॅपिटल गुड्स सेक्टरचं निफ्टी 50मध्ये वेटेज आहे 1.01%. तसेच सर्व्हिसेस सेक्टरचं निफ्टी 50मध्ये वेटेज आहे 0.82%. चला मित्रांनो, आता बघूया FIIsने March 2025मध्ये कोणत्या सेक्टरमध्ये नेट सेलिंग केली आहे. तर मित्रांनो, FIIsने March 2025मध्ये ऑटो सेक्टरमध्ये 327 million US डॉलरची नेट सेलिंग केली आहे. तर मित्रांनो, FIIsने March 2025मध्ये कॅपिटल गुड्स सेक्टरमध्ये 32 million US डॉलरची नेट सेलिंग केली आहे. तसेच FIIsने March 2025मध्ये ड्युरेबल्स सेक्टरमध्ये 174 million US डॉलरची सेलिंग केली आहे. तसेच FIIsने March 2025मध्ये सर्व्हिसेस सेक्टरमध्ये 353 million US डॉलरची सेलिंग केली आहे. तसेच FIIsने FMCG सेक्टरमध्ये March 2025मध्ये 643 million US डॉलरची सेलिंग केली आहे. तसेच FIIsने March 2025मध्ये IT सेक्टरमध्ये 973 million US डॉलरची सेलिंग केली आहे. तसेच FIIsने ऑइल अँड गॅस या सेक्टरमध्ये 397 million US डॉलरची सेलिंग केली आहे. तसेच FIIsने March 2025मध्ये पॉवर सेक्टरमध्ये 24 million US डॉलरची सेलिंग केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या सेक्टर्सच्या स्टॉक्सना बाय करा किंवा सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया उद्या संध्याकाळी 6 वाजता. तोपर्यंत टाटा, बाय बाय.